नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण हा जो इतिहासाचा प्रश्न आहे आठवा, तर याचं आपण थोडंसं एक एज्युकेशनल गेस करण्याचा प्रयत्न करूयात. वर्ष अठराशे वीसमध्ये कोणत्या संस्थेने बंगाली मुलींची शाळा कलकत्ता येथे सुरू केली? लक्षात घ्या, आता हा प्रश्न वाचल्यानंतर चार ऑप्शन आहेत, तर चारही ऑप्शन आपल्याला पुस्तकात कुठेही न वाचल्यासारखे वाटतायत किंवा एकदम अनोळखे वाटतायत. हा प्रश्न वेग आहे. साधारणतः शंभर टक्क्यांमधल्या नव्वद टक्के पोरं हा प्रश्न एक तर स्किप करतील किंवा एक तर तुक्का मारतील. दहा टक्के मुलं हे रिस्क घेण्याची शक्यता आहे, कारण हा अननोन प्रश्न आहे. आता प्रश्न जर ठीक वाचला, बारकाईने वाचला तर ह्यात कीवर्ड आहेत अठराशे वीस, बंगाली मुलींची शाळा आणि सुरू झालेली आहे कलकत्ता. चार ऑप्शनमध्ये हेच प्रश्नातले कीवर्ड कोणत्या ऑप्शनमध्ये जर रिफ्लेक्ट होत असतील तर तो ऑप्शन नंबर आहे एक, Calcutta female juvenile society. Female म्हणजे मुली, फिमेल म्हणजे जेंडर मेन्शन होतं त्यातून, बरोबर, त्यामुळे तोही कीवर्ड आहे. आणि दुसरा कलकत्ता हा देखील कीवर्ड आहे. बाकीचे जो ऑप्शन पाहिले तर ब्रिटिश फॉरेन स्कूल सोसायटी, आता फॉरेन स्कूल म्हणता येते त्यामुळे हा ऑप्शन येणार नाहीये. तिसरा ऑप्शन जो आहे तो society for native female education, हा ऑप्शन एक थोडाफार जवळपास जाणार आहे, परंतु यामध्ये हायलाइट होणारा कलकत्ता हा शब्द नाहीये की जो आपल्याला प्रश्नात विचारलेला आहे. आणि चौथं फक्त दोन शब्दात दिलेले स्कॉटिश मिशन, जे की विल्यम कॅरे यांनी चालू केलेलं होतं सेरामपूर मिशनच्या वतीने. तर अशा प्रकारे आपण या आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक देतो किंवा देऊ शकतो, म्हणजे जवळपास जाऊ शकतो. एक्झॅक्टली हे कोणालाच माहीत नाहीये. तर असे प्रश्न ज्यावेळेस तुम्ही मार्कामध्ये कन्वर्ट कराल अशा प्रश्नाचं, त्यावेळेस तुम्हाला मेरिट क्लिअर करणं अत्यंत सोपं होईल. धन्यवाद.